काँग्रेसचे विधान परिषदेतील गटनेते satej patil यांच्या "मी जिल्ह्याच्या राजकारणात एकटा पडलोय" या वक्तव्यामुळे राजकारण चांगलेच तापलेलं आहे. या वक्तव्यावरून वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी देखील टोला लगावताना satej patil यांना सल्ला दिला होता. तर आता याच विधानावरून राज्यसभेचे खासदार dhananjay mahadik यांनी काँग्रेस नेते आमदार satej patil यांना डिवचले आहे. त्यांनी राजकारणामध्ये अनेक चढ उतार येत असतात, मी देखील ते पाहिले आहेत, मात्र कधी नाराज व्हायचं नसतं. आम्ही कधीही म्हटलं नाही की आम्ही एकटे पडलो आहोत. ते kolhapurात भाजप कार्यालयात पत्रकार परिषदेत बोलत होते. दोन हजार एकोणीस लोकसभेला माझा घात झाला होता. सत्ताधारी पक्षाचा उमेदवार असताना माझा पराभव केला. विधानसभेला अमल महाडिकांचा पराभव झाला होता. गोकुळमधील आमची सत्ता गेली होती, विधान परिषद गेली, मात्र आम्ही कधी नाराज झालो नाही. लोकांची कामे करत राहिलो, पुन्हा खासदार झालो, पण आम्ही कधी नाराज होऊन टीव्ही फोडला नाही किंवा गाव सोडून गेलो नाही, अशा शब्दात dhananjay mahadik यांनी satej पाटलांच्या वक्तव्याचा समाचार घेत डिवचले आहे.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.